श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे एक सप्टेंबर, वार आलेला आहे सोमवार आणि आज आहे बघा ज्येष्ठ गौरी पूजन. आता गौरी पूजन, गौरींचा सण हा तीन दिवसाचा असतो आणि बघा गणपती बाप्पाचे आगमन झाले की एक चार किंवा पाच दिवसानंतर गौरींचा सण असतो, गौरी आगमन असते, गौरी पूजन असते. तसेच आज गौरी पूजन आहे. मग आपल्याला गौरी पूजन तर करायचेच आहे. गौरी पूजन हा सण अतिशय महत्त्वाचा आहे. मग आपल्याला यासोबतच आपल्या कुटुंबामध्ये सुख, समाधान, समृद्धी तसेच कुटुंबाची प्रगती होण्यासाठी जर आपण काही उपाय केले तर आपले जीवन नक्कीच सोन्यासारखं होईल. तर याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आपल्याला काय करायचं आहे, आज आहे गौरीपूजन. मग आता आपल्याला अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे जेणेकरून आपल्याला पुढील पस्तीस वर्ष अन्नधान्याची कमतरता ही जीवनामध्ये कसलीच भासणार नाही. मग आता ते कोणत्या वेळेत करायचं, कशा पद्धतीने करायचं याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, अगदी आपल्याला आता आज गौरीपूजन आहे म्हटल्यानंतर तर आपल्या सर्व स्त्रियांना घरातली कामं आवरायची असतात. आपण लवकर उठणारच आहोत, ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, स्नान करून घ्यायचे आहे, आपली दररोजची कामं आवरून घ्यायची आहे. बघा, आपली दररोजची देवपूजा झाल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. म्हणजे कसं, सकाळी आपण जर हा उपाय केला तर कसं वातावरणामध्ये एक सकारात्मकता असते, एक जे दैवी तत्व असतात ते अधिक प्रमाणात जागृ जागृत असतात. जर तुम्हाला नाही वेळ भेटला तर तुम्ही संध्याकाळी जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. कारण की बघा, आजच्या दिवशी जे माता गौरी, पार्वतीचे, अन्नपूर्णा देवीचे जे काही तत्व असतात ते अधिक प्रमाणात जागृत असतात. आणि गौरी म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून पार्वती माताच आहेत आणि अन्नपूर्णा देवी देखील दुसरं तिसरं कोणी नसून पार्वती माताच आहे. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची ही सेवा करायचीच आहे. आपल्या कुटुंबामध्ये अन्नधान्य, संपत्ती, ऐश्वर, पैसा याची कमतरताच भासणार नाही.
बघा, मग तुमच्या घरामध्ये समजा कसं आहे, काही ठिकाणी प्रत्येकाच्याच घरी गौरी असतील असं नाही. मग तुमच्या घरी गौरी असोत किंवा नसोत तरी देखील तुम्ही हा उपाय केला चालेल. कारण की बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती तर ही आहेच, असं कोणतंच घर सापडणार नाही की त्यांच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती नाही. मग बघा, आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा देवींचा एक ताट घ्यायचं, छान पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. बघा, अभिषेक केल्यानंतर परत आपल्याला दुसरं एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला छान हळदीनं स्वास्तिक काढायचं आहे, चार टिपके दोन्ही बाजूने दोन रेषा द्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवी त्या स्वास्तिक काढलेल्या डिशमध्ये किंवा ताटामध्ये म्हटलं तरी देखील चालेल, तिथं ठेवायचे आहे. आणि आता आज बघा गौरी पूजन आहे, ज्यांच्या घरी गौरी आहेत त्यांना तर माहितीच असेल. बघा, राशींना एवढं महत्त्व आहे की मग तुमच्याकडे समजा हे साज, हे डेकोरेशनचं सामान असो की नसो, पूर्वीच्या काळी गौरी पुढे पाच किंवा सात राशी फराळाचं एवढंच असायचं. आणि बैल पोळ्याचे बैल जुन्या काळामध्ये आपल्या घरी मातीचे करायचो आपण ना, त्याला रंग वगैरे काहीच नाही. मग त्याच पद्धतीने आज आपल्याला अन्नपूर्णा देवीला सप्तधान्य अर्पण करायचं आहे. आता सप्तधान्यामध्ये तुम्हाला सांगते, आपल्याला तांदूळ घ्यायचेत, महत्त्वाचे धने घ्यायचेत, दोन गोष्टी झाल्या. तसेच बघा आपल्याला हरभरा घ्यायचा आहे तीन आणि ज्वारी एक चार आणि गहू एक पाच. पाच असल्या तरी देखील चालेल, अजून दोन गोष्टी तुम्हाला वाढवून घेणं झाल्या तरी देखील चालेल. बघा, या गोष्टी घ्यायच्या आहेत आपल्याला आणि अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत येतील इतपत आपल्याला अर्पण करायच्या आहेत. ओम अन्नपूर्णाय देवे नमः हा मंत्राचे पठण करायचे आहे आणि अन्नपूर्णा देवीला हे जे धान्य आहे ते आपल्याला अर्पण करायचे आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी वेळात वेळ काढून नक्कीच करा. बघा, त्यानंतर आता आपण देवीला हे सप्तधान्य अर्पण करायच्या आधी ताटात मांडल्यानंतर हळदी, कुंकू, फूल, तसेच बघा आपल्याला देवीला दिव्याने ओवाळून घ्यायचे, अगरबत्ती लावायची, धूप लावायची आणि त्यानंतर हे जे धान्य आहे ते अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला अन्नपूर्णा स्त्रोत जो आहे त्याचे आपल्याला एक वेळा किंवा मग तुम्हाला शक्य झालं तर पाच वेळा तुम्ही पठण करा आणि देवीला प्रार्थना करायची आहे की बाबा माझ्या घरामध्ये सुख समाधान नांदू दे. आणि मग आपल्याला बघा आता हे धान्य अर्पण केलंय, मग ती डिश आपल्याला दिवसभर तशीच राहू द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा आपले आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करताना ते धान्य घ्यायचं. मग तुम्ही ते धान्य आपल्या खाण्यासाठी वापरलं तरी देखील चालेल किंवा मग पक्ष्यांना जरी तुम्ही टाकलं तरी देखील चालेल. बघा, आणि त्यानंतर आपली अन्नपूर्णा देवी आपण ज्या तांदळाच्या वाटीमध्ये ठेवतो त्या वाटीमध्ये ठेवून दिली तरी देखील चालेल. बघा, आपल्याला अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
अन्नपूर्णा मातेला या ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी हा जो उपाय करायचा आहे, साक्षात माता पार्वती ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि तिच्या कृपेने आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरताही भासणार नाही. खाल्लेल्या अन्नातून कधीही बाधा देखील होत नाही. त्याबरोबर जर घरामध्ये आपल्याला बघा आर्थिक अडचणी, आजारपण या गोष्टी असतील तर या गोष्टी देखील नक्कीच दूर होतील. असा हा प्रभावशाली उपाय आहे, तो तुम्ही वेळात वेळ काढून नक्कीच करा. बघा तुमच्या जीवनामध्ये किती अनमोल बदल होतील. असा हा प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.